अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, खेडेगावाकडील शेतकरी यूट्यूब चॅनलचा ऑनर. मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं खास कारण म्हणजे अ, मी एक अ, सात ते आठ दिवसापूर्वी एक अ, दगडावरती पाणी शोधण्याचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि तो व्हिडिओ अपलोड करायचं कारण म्हणजे मला तो त्याचा त्या गोष्टीचा अनुभव आहे. मी बऱ्याच वेळेस प्रॅक्टिस केलेली आहे, अ, म्हणजे विहिरीजवळ जाऊन चेक केलेलं आहे किंवा माझा बोर पण त्या तशा पद्धतीने घेतलेला आहे. आणि अ, म्हणलं आपण अ, जे व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर मला त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तुम्ही सर्वांनी आणि तो व्हिड व्हिडिओ बरेचसे जणं जास्त अ, म्हणजे वॉच करू लागलेले आहे आणि त्याला अ, बऱ्याचशा जणाच्या म्हणजे पन्नास पन्नास टक्के कमेंट, चांगल्या पन्नास टक्के कमेंट आहे आणि पन्नास टक्के कमेंट म्हणजे चुकीच्या लोकाच्या आहे. म्हणजे चुकीच्या लोकाच्या म्हणायच्या ऐवजी अ, म्हणजे अ, त्यांना ती गोष्ट अ, पटत नाही माझी. अ, मी जे दगडावरती पाणी चेक केल्याचं जे व्हिडिओ टाकलेला आहे तर अ, त्याबद्दल मी आज अ, माझी माझ्या व्हिडिओला ज्या चांगल्या कमेंट आलेल्या आहे आणि ज्या वाईट कमेंट आलेल्या आहे ह्याबद्दल थोडी चर्चा करणार आहे. आणि त्याचा अ, प्रत्येकाने ज्या कमेंट वगैरे केलेल्या आहे तर मी मोजक्या चांगल्या पाच कमेंट घेतलेल्या आहे आणि अ, वाईट कमेंट करणाऱ्याचे सहा कमेंट घेतलेलं आहे. तर मी जसं आता फेस टू फेस कॅमेऱ्याकडे ब बघून बोलत आहे आणि माझ्या हातात वही आहे. मी याच्या पहिले कधी वही घेऊन असं म्हणजे वहीत बघून कधी व्हिडिओ बनवलेला नाही, पण मी आज कारण ते लंबा व्हिडिओ होणार आहे आणि मला ते कमेंट वाचणं आहे आणि त्याचा रिप्लाय देणं आहे, त्याच्यामुळे मी अ, वहीमध्ये लिहून घेतलेले आहे. तर मी आता कमेंट वाचायला चालू करतो. तर मला वाटतं <coughs> वाईट कमेंट वाचल्या वाचण्या अगोदर चांगल्या कमेंट सुरुवात करतो मी. तर अ, मित्रांनो, मला एक अ, नागपूरवरून अ, गौरव वैद्य अ, हे नागपूरहून आहे, त्यांचा मला आज सकाळी कॉल पण आला होता आणि त्यांना नंबर पण दिला होता मी यूट्यूबवरती. त्यांची कमेंट आहे अ, मित्रांनो की भाऊ दगड उचलतो, म्हणजे हा भाऊ दगड उचलतोच, व्हिडिओमध्ये शंभर टक्के सत्यता आहे. तर भाऊचं म्हणणं आहे की जो दगडाने पाणी चेक केलं जातं हे पूर्ण शंभर टक्के सत्यता आहे आणि मी पण माझा अ, मी पण माझ्या शेतामध्ये बोर अ, केला आणि नऊशे शहाण्णव फूट अ, घेतलेला आहे त्यांना, म्हणजे नऊशे शहाण्णव फूट अ, फूट त्यांना बोर घेतलेला आहे आणि त्यांचा आज एप्रिल महिन्यामध्ये आठ ते नऊ इंच बोर चालतो, म्हणजे आठ तास. आणि मी त्यांना त्यांचा कॉल आल्यामुळे मी त्यांना विचारलं की आमच्याकडे फक्त चारशे, जास्तीत जास्त चारशेपर्यंत बोर आहे, तुम्ही इतका खोल बोर का घेतला? तर ते म्हणे आमच्याकडे दीड दीड हजार, अकराशे, बाराशे असे इतक्या खोलीवरती पाणी गेलेलं आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आमच्याकडे वरती पाणी लागतच नाही. तर त्यांची कमेंट मला आवडली आणि त्याच्यात सत्यता आहे त्याने ते सांगितलं, कारण मला माझा जो अनुभव आहे तो त्याने मला योग्य दा आहे असं दाखवलं मला, त्याच्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद करतो. त्याच्यानंतर मला दुसरी कमेंट आहे मित्रांनो ध धनाजी आंबारे दादाची. तर त्यांची पण कमेंट अशी आहे की एक नंबर बरोबर आहे, माझा पॉईंट पण दगडावर बघितलेला आहे आणि त्यांचा बोर अडीच इंच फुल आठ तास चालतो मित्रांनो. कारण हे काही खोटं नाही आहे. तुम्ही माझ्या आठ दिवसापूर्वी जे व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्या मी सर्व कमेंट तशा ठेवलेल्या आहे, चांगल्या आणि वाईट. मी एकही कमेंट डिलीट करत नसतो, कारण माझे ते चांगले असू वाईट असू ती कमेंट ठेवणं गरजेचं वाटतं मला, म्हणून मी एकही कमेंट डिलीट करत नाही. माझ्या त्या व्हिडिओवरती पन्नास टक्के कमेंट खराब आहे आणि पन्नास टक्के चांगले आहे, हे मी पहिले पण बोललो होतो. तर त्यांचा अडीच इंची बोर चालतो ते कुठले ते मला नाही माहिती, पहिल्यांचा कॉल आला होता मला, म्हणून मी तुम्हाला ते नागपूरचे ते सांगितलं. त्याच्यानंतर तिसरी कमेंट आहे मित्रांनो, शुभांगीताई म्हस्के. म्हणजे शुभांगीताई म्हस्के ह्या नावाची I D आहे, ते म्हणजे जेंट्स आहे का लेडीज आहे म्हणजे कमेंट करणारे ते मला नाही सांगता एक तर म्हणजे दोघांपैकी एक कोणी असू शकतं, त्यांच्या म्हणजे घरचे मंडळी असू शकते किंवा त्या स्वतः असू शकत्या. तर त्यांनी मला कमेंट केलेली आहे, माझ्या हातावर दोन किलोचा दगड हल हालचाल करून खाली पडतो, तिथे पाणी असेल का? मला त्यांनी कमेंट केली होती, तर मी त्यांना कमेंटला उत्तर पण दिलं होतं, हो तिथे शंभर टक्के पाणी असेल, पण तुम्ही बोर पॉईंट फिक्स कराल त्यावेळेस लाईन एक्झिट जी लाईन आपण काय करतो माहिती आहे का मित्रांनो, ज्यावेळेस पाणी चेक करतो चालताना पाणी चेक करतो पायावरती, म्हणजे हातावर कॉपर रॉड म्हणा किंवा कॉपर तांब्या म्हणा किंवा दगड म्हणा किंवा नारळ म्हणा, आपण ह्यांना काय करतो पाणी चेक करतो. पाणी पाणी चेक करताना चालताना एक एक दीड फुटाची आपली पाऊल असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला चालताना ते आपण ते प्रयोग करतो. पण कधी कधी काय होतं, तुम्ही जी जागा आहे जमिनीवरची तर ती कधी कधी लेअर अर्ध्या फुटाची असू शकते, कधी अर्ध्या फुटापेक्षा कमी असू शकते, किंवा एकटीच असू शकते, कधी चार बोटं असते, कधी सहा बोटं असती किंवा दोन फुटं अशी, म्हणजे काही तिची ठराविक जागा असती. तर आपण पाणी चेक करते वेळेस काय करतो चुकी, पाणी चेक करताना गेलो की इथं नारळ उचललं, अहो तुम्ही तिथं नारळ उचललं, तिथं तुमचा येडरॉड बिंगला, तुमच्या हातात कॉपर तांब्या बिंगला किंवा तुमचं नारळ उचललं, पण तुम्ही त्या जागा जी बोर घेणार आहे तर बोर किती इंचाचा असतो, जास्तीत जास्त माणूस सहा सहा इंच चार इंचाचा काहीतरी बोर घेतो माणूस. तेवढ्या जागेमध्ये तुम्ही सेंटर व्यवस्थित काढत नाही, म्हणजे तुमच्या जिथं बोर घेता तिथं लाईन असती, पण तुम्ही जागा चढून म्हणा चार, माझा इथं ॲक्च्युअली मी ज्या वावरातून व्हिडिओ बनवत आहे तिथं फक्त चार जे जो म्हणजे बोर घेतलेला आहे तो फक्त चार बोटं शिफ्ट झालेला आहे आणि तो सव्वा इंची चालतो. जास्त चार बोटं जर बाजूला मारले गेलं जास्त पाणी लागलं. मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, पण मला आता पण सांगायची आवश्यकता वाटली, मी परत सांगितली. त्याच्यानंतर चार नंबरची कमेंट आहे मित्रांनो, मी पण दगडावर पाणी बघतो अशी कमेंट आहे फक्त. त्यांचं नाव नाही घेत लिहिलं मी इथं, मला ते लिहायच्या टायमाला लक्षात नाही राहिलं. त्याच्यानंतर पाचवी कमेंट आहे मित्रांनो, अमोल तोरमाल म्हणून, त्यांची कमेंट अशी आहे की कोरड्या लाईनवर पण दगड उचलतो, कारण मी बोरला चेक केले आहे. <coughs> तर मग त्यांचा जो ते म्हणतात कोरड्या लाईनवरती दगड उचलतो, तर माझ्या हिशोबाने ती कमेंट माझी मी सांगितलं हो उचलत असेल, पण त्यावेळेस मला ते कमेंट करते वेळेस माझ्या लक्षात नाही आलं. पण एक्झॅक्ट तुम्हाला सांगतो, कोरड्या लाईनवरती दगड उचलत नाही माझ्या तरी हिशोबाने, कारण मी त्या गोष्टीचा पण अनुभव घेतलेला आहे. आणि जसं नारळ मला असं वाटतं कोरड्या लाईनवर उचलत असेल किंवा नारळ लाईनच्या जवळ जर गेलो, जर ओलावा लागला तर ते नारळ शंभर टक्के उचलतं. पण माझा अनुभवानुसार दगड हा ओला ओल्या जागेवरती उचलत नाही. जेव्हा एक्झिट लाईन म्हणजे जी तंतोतंत जिथं पाणी वाहतं अशाच ठिकाणी फक्त दगड उचलतो, आणि जिथं पाणी तुंबलेलं आहे त्या ठिकाणी दगड उचलत नाही. मी माझ्या अनुभवाने सांगतो. हे झाल्या मित्रांनो, ज्या मला योग्य वाटल्या, चांगल्या कमेंट वाटल्या, मी त्या पाच कमेंट माझ्या त्या व्हिडिओमधल्या घेतलेल्या आहे. अशा अजून बऱ्याचशा चांगल्या कमेंट आहे, पण व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी फक्त पाच कमेंट घेतलेल्या आहे. आणि चुकीच्या म्हणजे वाईट कमेंट काय आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे मला त्या चुकीच्या वाटतं किंवा ते फालतू बोललेलं वाटतं. त्यात वाईट कमेंट आहे मित्रांनो पहिली, आदिनाथ घुले नावाचे व्यक्तींनी मला कमेंट केलेली आहे, अरे बाबांनो नका दिशाभूल करू शेतकऱ्यांची, कशाला खड्ड्यात घालता, फक्त नशिबावरचा खेळ आहे. मित्रांनो मला ह्या ह्या दादाला सांगायचं आहे का हे म्हणतात की शेतकऱ्याची दिशाभूल करू नको तू, आणि पाणी हे नशिबात असतं. तर ह्या दादाला मला एक सांगायचं आहे की मी एक शेतकरी आहे. मी आतापर्यंत जे सात आठ बोर पॉईंट दाखवलेले आहे आणि त्याच्यावर अभ्यास पण केलेला आहे बऱ्याच वेळेस. फक्त मी सहा सात बोर पॉईंट दाखवलेले आहे, त्याच्यातले सहा बोरपैकी सात बोरपैकी फक्त माझं एक बोर फेल झालेला आहे आणि सहा बोर जवळपास माझे सक्सेस झालेले आहे. ह्या दादाला एकच सांगणं आहे माझं, दादा मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याला कसं फसू शकतो? जर तुम्ही शेतकरी असाल तर हा विचार एकदा करा, एक शेतकरी दुसऱ्याला कसा फसवेल. ही झाली मा मित्रांनो पहिली कमेंट वाईट कमेंटमध्ये. त्याच्यात दुसरी कमेंट आहे, ह्या पानाड्यामुळे आणि बोरवाल्यामुळे जमिनीची चाळण झाली आहे. ह्या दादाने रोहित कुं रोहित कुंभार ह्या दादाची कमेंट आहे की ह्या पानाड्यामुळे आणि बोरवाल्यामुळे जमिनीची चाळण झालेली आहे. दादा शेतकरी आहे, शेतकऱ्याला आशा असते, तो कोरडवाहू शेती करू शकत नाही, कोरडवाहू शेतीमध्ये परवडत नाही त्याला. कोणताही शेतकरी असो त्याला बागायती करावं असं वाटतं, म्हणून तो एक एक जण एक एक स्वतःच्या वावरामध्ये बोर घेतोय. तर ती तुझ्या काही प्रॉपर्टीवरती तुझ्या वा म्हणजे काही अति चाळणी करत नाही आहे, आणि तू बोरवाल्याला पण नाव नाही ठेवू शकत, कारण त्यांचा धंदा आहे. ते बोर एखाद्या शेतकऱ्याने सांगितलं आम्हाला बोर घ्यायचा, तर ते बोर घ्यायला येणारच आहे. आणि असे एवढे बोर घेताना काय फरक पडतो? काय फरक पडत नाही दादा. जरा चाळणी जरा तू म्हणतो चाळणी केलेली, त्या चाळणी केल्यानं काहीच फरक पडत नाही. उलटं जर एखादा बोर फेल गेला, जर पानकाळ्यामध्ये पाऊस पडला तर त्या बोरमध्ये जरा पाणी, जरा पावसाचं पाणी पडलं जर सोडलं तर जमिनीचं पर्क्युलेशन वाढतं. मी एवढं सांगू शकतो दादा. धन्यवाद तू कमेंट केल्याबद्दल, मला काही वाईट वाटत नाही. त्याच्यानंतर तिसरी कमेंट आहे मित्रांनो, की संजय दादा म्हणून या व्यक्तीने कमेंट केलेली माझ्या याला की हात बोटाने दगड उचलतो, बोटाने दगड हलवतो. दादा मी व्हिडिओमध्ये तू चांगलं बघ, मी हाताने दगड उचलतो का? आणि बऱ्याचशा जणांच्या कमेंट अशा आहे की तू गोल दगड घेतलेला आहे, तो गोल व हात वर उचलल्यामुळे तो उचलतो. बरेचसे जण म्हणतात चपटा दगड घे. मी शंभर टक्के सांगतो, मी चपटा पण दगड जर घेतला तर जरा पाणी जर वाहणारी जागा जर असेल तर दगड असा असा हलतो मित्रांनो. जर उचलला बी नाही तर दगड असा हलतो. आणि आग जर पाण्याची धारा असेल, जर थोडासा गोल गोटोळा दगड असेल तर तो उचलतो, आणि जर चपटा दगड असेल तर तो असा हलतो मित्रांनो. मी इथपर्यंत सांगू शकतो. तर याच्यात काही शंका नाही, ही शंभर टक्के सक्सेस आहे. स्वतः तुम्ही अनुभव घ्या आणि मगच कमेंट करायचा. कसं आहे, विदाऊट अनुभव घेताना कमेंट करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यानंतर मित्रांनो चौथी कमेंट आहे ओमराज ओमराज क्षीरसागर, दिशाभूल करू नका. आता रिप्लाय मी यांना रिप्लाय दिलेला आहे, मी कशाला दिशाभूल करू, शक्यतो मी पाणी कोणाला दाखवतच नाही आणि जादा दूर जात नाही. माझ्या गावापासून फक्त चौदा पंधरा किलोमीटर अंतरावरती एक घंटा दोन तीन घंट्यात मी जाऊन येईल अशा ठिकाणी शक्यतो जातो मी, बोलवलं तर. आणि गावातल्या लोकांचे पाणी दाखवतो, मी बाहेर जात नाही. मी एक शेतकरी, मला खूप कामं असतात, इकडे तिकडे पाणी दाखवायला जायला माझ्याकडे वेळ बी नाही आहे. आणि गेलो बी जवळ पाचशे लोकांच्या तर मी एक रुपया बी मागणी करत नाही किंवा बळच दिले तरी पण घेत नाही. याच्यावरती काय बोलायचं ते तुम्ही बोल दादा, तू ओमराज क्षीरसागर दादा. आणि त्यांचं काय म्हणणं होतं परत, मी कशाला, मी माझी रिप्लाय देत होतो, मी कशाला दिशाभूल करू, शक्यतो मी पाणी दाखवण्यासाठी जादा दूर जात नाही व जवळील पंधरा वीस किलोमीटरपर्यंत जातो, ते पण माझे शेतीचे काम ॲडजस्ट करून जातो. आता ही झाली मित्रांनो चौथी नंबरची कमेंट. त्याच्यानंतर पाचवी कमेंट आहे मित्रांनो, फेक कार्यक्रम चौकोनी दगड वापर मग दाखव. मित्रांनो मी आता जस्ट याच्या ह्या याच्या अगोदरच्या कमेंटला तेच बोललो मी की चपटा दगडसुद्धा असला जरी तो उचलला नाही तर हा बोट जे आहे तर असं जास्त ते करतो, माहिती आहे का. मी हेच सांगतो, सत्यता जी आहे तीच सांगतो, तर याच्यात काही फेक नाही आहे. तू स्वतः अनुभव घे नंतर बोल. त्याच्यानंतर सहावी कमेंट आहे मित्रांनो आनंदराव देशमुख दादाची. यांना तर काय कमेंट केली, याच्या या कमेंटला काही अर्थच नाही आहे. कार्टून कार्टून गदारे. आता काय कमेंट करायची पद्धत झाली का? तू एक तर काहीतरी पाण्याबद्दल बोल किंवा दगड उचलत नाही सांग, किंवा तू काय पाण्याबद्दल बोल ना, तू कार्टून कार्टून गदारे. अरे असे काही याला काही अर्थ आहे का गोष्टीला? जाऊन दे, अशा लोकांना बोलण्यात काही अर्थ नाही. हे बी फक्त कसं आहे, व्हिडिओमध्ये लोकांची नीती कशी आहे, लोकाला काय वाटतं याच्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो मला एक सांगायचं आहे, जर तुम्हाला हे खोटं वाटत असेल, आता व्हिडिओ शेवट होता आलेला आहे, हे जर खोटं वाटत असेल तुम्हाला तर आता मी जास्त दूर तर जाऊ शकत नाही. आणि बरेचसे जण काय म्हणतात की माहिती आहे का, मला बोर घ्यायचा आहे, मला पाणी दाखव, आणि जर पाणी नाही लागलं तर तुला शंभर तुला पैसे द्यावं लागेल. माझा काय नांगर खोळंबला पाणी तुला दाखाय वाचून आणि पैसे घालाय वाचून. मी हे ते कमी कामं करत नाही, जे सत्य आहे ते सांगण्याचाच प्रयत्न करतो फक्त. पण मी एवढं कॉन्फिडंटमध्ये सांगतो, तुझ्या वावरामध्ये तू चालू पाईपलाईन दाखव, चालू पाईपलाईन ठेव. मी तुला जर तुझ्या वावरामध्ये जर चालू पाईपलाईनवरती दगड उचलून नाही, चालू पाईपलाईन जर तुला नाही दाखवली, ते बी चार बोटाची चार बोटामध्येच दाखवून तुला की तुझी पाईपलाईन इथे आहे चार बोटामध्ये किंवा एक एक इतीमध्ये तुझी जर चार इंचीची पाईपलाईन असली, मी तुला एका इतीमध्ये दाखवतो. इथं खान तुझी चालू पाईपलाईन इथं आहे, मी तुला उकरून दाखवतो. आज याच्या उपरती नाही बोलू शकत मी. दगड बरेचसे जण म्हणते हा वायफड काहीतरी टाइमपास म्हणून करतो. जर याच्यावरती हेच सांगतो मी की तुझं चार एकर असो पाच एकर असो, तुझ्या पाव वावरातून पाईपलाईन राहून दी जाईल आणि त्या पाईपलाईन फक्त ती चालू पाहिजे, म्हणजे तिकून मोटर मोटर चालू पाहिजे, ते पाणी वाहतं पाहिजे. पाणी तुंबलेलं पाणी नाही म्हणत मी, पाईपलाईनीमध्ये पाणी भरेल ते नाही, मोटर चालू पाहिजे, खालून पाणी वाहणार, म्हणजे त्या पाईपातून पाणी आपले जे बटन चालू केल्यानंतर जे पाणी वाहतं समजा रेग्युलर, तसं पाणी वाहणार पाहिजे. मी तुला तुमची पाईपलाईन शोधून देतो. याच्या याच्यापेक्षा जास्त नाही बोलत मी मित्रांनो. आणि माझा व्हिडिओ संप बंद कर म्हणजे बंद करतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून परत ह्या व्हिडिओला सांगा. आणि ज्यांनी माझा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो मी आता सध्याला व्हिडिओमध्ये याच्यात म्हणजे आय आपण I card म्हणतो त्याच्यामध्ये हा टाकलेला आहे, हा व्हिडिओ बघा ज्याने नाही बघेल नाही. मी ज्या व्हिडिओबद्दल इतकं आता टाईम बोलत होतो त्या व्हिडिओची लिंक किंवा मी त्याचं एंड स्क्रीनमध्ये टाकतोय, तुम्ही तो बघा. धन्यवाद.